नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. महेश भिसे, हाय ताई, बोला. बोला. झालं का जेवण? झालं का जेवण? नाही, अजून जेवायचं आहे. नाही झाले जेवण आमचे अजून. तुमचे झाले का जेवण? विकास गायकवाड. चतुर्थी आहे का महेश भिसे? नाही, उपवास करत नाही हो मी. एवढंच की मोठ्या एकादशी धरते आणि असं कायम उपवास नाही करत मी. मोठे असलेले एकादश, महसूद एकादश, कार्तिक एकादश, आषाढी एकादश, महाशिवरात्री. आपण कुठून बोलताय विकास गायकवाड? जतवरून आहे, जत, सांगली जत.
आम्ही दुबई बोलते. बरं. बाबांचं दूध ठेवलं चुलीवर वा. बाबा उठा जेवायला. काय दुखायला लागले का? हा.
नाही.
मला पहिले चांगले झाले दोन तीन वेळा. म्हणजे काय कमेंट केले तुम्ही दादा? काय नीट व्यवस्थित दिसत नाही. ऐकायला पण म्हणजे ते नीट समजणं झालेलं नाही. काय कमेंट करायचं ते नीट करा. शेंगदाणा कुट टाकला का? बघू शेंगदाणा कुठं घातलेलं थोडंच आहे की. सांगली, सातारा, कोल्हापूर तिकडे बराच वेळ आम्ही पहिले. बरं. सांगलीपासून पण 300 किलोमीटर अंतरावर आहे आमचं गाव. 100 किलोमीटरवर आहे, 300 काय माहिती नाही. 300 किलोमीटर असेल. नमस्कार मेनपा जंकू दादा, कुला दादा, झालं का जेवण? हाय ताई. शेतकरी जोडी. बरं, हाय बोला. थंडी आहे का तिकडे? हो आहे. सर्वांना नमस्कार. बरं. जेवण झाले आहे. बरं. तुमचे गाव कोणते? प्रसाद चौगुले. जत आहे, जत. जत आहे आमचे गाव दादा.
केलं नाही काय? नुसती काकडी आणि दूध खायला. काय करायचं?
वरण जाड नाही करायचं.
वरण कशाच करायचं? म्हणजे आहे का आपले?
हा.
म्हणजे आहे का? वरण खायला सांगितलं वेगळं नाही, डाळ नाही घाल.
जड पाहिजे मला वाटलं नाही.
तुमचे गाव कोण? पोळे आणते ती आधी.
काय?
उद्या आणते का समोर?
भाजी केली नाही. हां.
नमस्कार, माताजी, तुमचे लाईव्ह व्हिडिओ, ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, मला आवडतात.
काय बोलतो का?
गाव जत आहे का? होय, आमचे गाव जत आहे दादा. स्वामी बोलतोय, अक्कलकोट वरून बोलतोय. तुमचे व्हिडिओ चांगले असतात म्हणायचंय का? बरं. ताई, तुमचं जेवण झालं का? नाही. मारुती दुधाळ दढले. ताई, तुमचे व्हिडिओ छान असतात, मला आवडतात. जत आहे का? हो, जत आहे आमचं गाव दादा. अनिल शिंदे, हाय शेतकरी मॅम, कशा आहात? मस्त आहे मी. तुम्ही कसे आहात सगळेजण? सर्वांना रामकृष्ण हरी परत एकदा. जे जे लाईव्हला नवीन आले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा शक्यतो. जेवण झाले का? नाही झाले जेवण आमचं अजून. नाही झाले. आता करायचं आहे जेवण बनवले. हाय शेतकरी मॅम. बोला बोला ताई, एक डुकराचे व्हिडिओ करा.
म्हणजे कसला व्हिडिओ? काय नीट तर सांगा ना, काय व्यवस्थित बोलत जावा. म्हणजे कसला व्हिडिओ बनवायचा आहे? काय आहे शेतात आत्ता? अरुण जोगडे. तर शेतात गहू आहे, मक्का आहे आणि परत आता भुईमुग पेरली आहे. अजून करायचे आता जरा रताळ लावायचे आहेत, परत जरा कांद्याचं तराव लावायचं आहे. काम आहेत भरपूर आम्हाला. जय भीम राजू सुरसे. बर, जय भीम. थंडी वाजायला लागलो लईच. रामकृष्ण हरिताई. नामदेव जगताप, रामकृष्ण हरी. कोणता पेरला आहे? अरुण जगदाळे जोडगे, अरुण जोडगे. तर भुईमुग SB 11 पेरलाय दादा. आम्ही भुईमुग SB 11 पेरलाय हो. अरुण शिंदे, थंडी काय म्हणते तुमच्याकडे? थंडी खूपच आहे दादा. एवढी पण जास्त नाही आता, जास्त लई म्हणजे आता 2 दिवस झालं कमीच सुटली जरा, लई नाही एवढी थंडी. आभाळ यायला लागले ना आमच्याकडे जरा जरा, त्यामुळे एवढी थंडी नाही वाटत. तरी पण आता वाजायला लागले सध्या, गार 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 लागायला. शेरडांची कुकरी काही बसू देत नाहीत मला. सगळ्या अंगणातनं शेरडांची कुकरी आहेत, येऊन अंगावर डोक्यावर वाल मारतात अशी.